हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे, आज मी गॅलरी क्लीन करणार आहे आणि तिथे छान असे झाडे लावणार आहे फुलांची वगैरे. तर गॅलरीपासून आज सुरुवात करूया. ही मी असे छान छान असे झाडं आणलेली आहेत शोपीसची, मनी प्लांट वगैरे. तर ती आज मी इथे लावली आहेत. गॅलरी छान अशी क्लीन करून घेतली आहे आणि वरती आजपासून मी तुम्हाला रोज अपडेट देत राहीन की मी या घरामध्ये काय काय छान छान वस्तू अशा डेकोरेशन आयटम डेकोरेशन वगैरे करते, ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. हे बघा, हे एक मार्केटमधनं छान असं शोभेचं वस्तू आणली होती. खूप छान असा आवाज येतो याचा वारा आला की, आणि दिसायलाही खूप छान दिसत आहे. तर हे एक लावलं आहे मी सध्या. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी किचन किंवा हॉल जे पण काही डेकोरेशन किंवा घर सजवण्यासाठी लागणार आहे ते सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर हा गॅलरीचा व्ह्यू आहे, बघा किती सुंदर असं दिसतंय इथं. आणि हे एका बॉटलमध्ये मी छोटे छोटे मनी प्लांट्स लावले आहेत. हे मी सध्या किचनमध्येच ठेवणार आहे आणि नंतर थोडे वाढले की मग त्याला मी कुंडीमध्ये शिफ्ट करणार आहे. तर हे असं घराचं अजून बिल्डिंगचं काम पूर्ण झालेलं नाही. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की आम्ही अजून घरामध्ये काहीच डेकोरेशन वगैरे का केलं नाही, तर त्याचं आन्सर या व्हिडिओमध्ये मी सांगते. कारण बिल्डिंगचं काही म्हणजे काहीच काम झालेलं नाही आहे, फक्त जेवढे रूम गेले त्याचंच काम झालेलं आहे. तर त्यामुळे हे असं बिल्डिंगमध्ये हे सगळे प्रॉब्लेम्स येत आहे. POP वगैरे सुद्धा यांनी केली होती, ते पण थोडं खराब झालं आहे बिल्डिंग, हे त्याच्यातून भिंतीमधून पाणी वगैरे येत आहे, त्यामुळे नवीन काहीच घेऊ शकत नाही. तर म्हणूनच आम्ही सध्या जे जुनं पुराणं सामान आहे त्याचे तेच ठेवलं आहे. आणि हे त्यांनी लायटिंग केली होती POP, ती पण आता खराब झाली आहे पाण्यामुळे. तर मी ठरवलं जेवढं माझं घर मला जमेल तेवढा मी व्यवस्थित ठेवायचा प्रयत्न करेन आणि हे असे छान छान व्हिडिओ मी अपलोड करत राहीन. जसं जे पण मी याच्यामध्ये नवीन असे बदल करेन ते मी व्हिडिओ याच्यामध्ये अपलोड करत राहीन. तर तुम्ही नक्की हे व्हिडिओ बघा आणि लाईक करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बघा, पूर्ण लाईट ऑन झाल्यावर हॉलचा लुक असा दिसतो. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.